नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणातून सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर येत आहे. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. केंद्राकडून मोठा निधी कधीही पवारांना महाराष्ट्रासाठी आणता आला नाही. उलट मोदींनी खूप निधी गेल्या दहा वर्षात महाराष्ट्राला दिला आहे. शरद पवार हे नेहमी खोटं बोलतात, ते आमच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप करतात, पण एक गोष्ट आहे ती म्हणजे या देशात भ्रष्टाचाराचा सरदार जर कोणी असेल तर ते शरद पवार आहेत, असा हल्लाबोल केंद्रीय मंत्री अमित शहा यांनी केला. यांनी काल पुण्यात केला. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपाचं काल पुण्यात अधिवेशन पार पडलं, त्यावेळी ते बोलत होते. यातच आता अमित शहा यांच्या टीकेनंतर विरोधकांकडून अमित शहा यांच्यावर पलटवार केला जात आहे. ज्या भटकत्या आत्म्याने भाजपाची लोकसभेला धूळधाण केली तोच आत्मा आज महाराष्ट्र धर्माचे रक्षण करणार सरगना होणार हे लक्षात आणल्याचं भाजप अधिवेशन गृहमंत्री अमित शहा यांच्यासह सर्वांनीच पवार साहेबांवर टीका केली. भ्रष्टाचाराचे जातीवंत आरोप असणाऱ्या मंडळीसोबत मांडीला मांडी लावून बसणाऱ्या भ्रष्टाचाराचे अनभिष्टक चक्रवर्ती सम्राट असलेला भाजपाला भ्रष्टाचाराचे आरोप करण्याचा नैतिक अधिकार तरीही आहे का, असा सवाल शरद पवार गटातील आमदार रोहित पवार यांनी केला आहे. समृद्धी महामार्ग प्रकल्पाच्या दलालीतून आलेला पैसा गुजरात विधानसभा निवडणुकीला वापरला गेला का, याचं उत्तर लाडक्या खुर्चीसाठी आपली तत्त्वे निष्ठा गहाण ठेवून भ्रष्टाचारात अंकट बुडलेल्या नव्या भाजपाने द्यावं, असंही रोहित पवार यांनी म्हटलं. दरम्यान मराठा आरक्षणाला पंत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा पाठिंबा आहे. मराठा आरक्षण हवं असेल तर भाजपाला सत्तेत आणा. भाजपाच्या काळात मराठा आरक्षण मिळाले, पण शरद पवार यांचे सरकार आले की मराठा आरक्षण जाते, असा खोचक टोलाही अमित शहा यांनी शरद पवारांना लगावला आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय, आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ व चालू राजकीय घडामोडी सर्वप्रथम आपल्याला या चॅनलवरती बघायला मिळतील. भेटूयात पुढच्या व्हिडिओज, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.